नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज तुमच्यासाठी जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या, अगदी घरोघरी आवर्जून असे बनवल्या जाणाऱ्या लोणच्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी पाच किलोच्या प्रमाणात खान्देशी पद्धतीने बनवलेल्या गोड लोणच्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पाच किलो लोणच्यासाठी मसाल्याचे अगदी परफेक्ट प्रमाण मी आज व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक तर नक्की बनतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. खान्देशी पद्धतीचे लोणचे तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी इथे घेतले आहेत पाच किलो लोणच्यासाठीच्या गावरानी कैऱ्या. कैऱ्या घेताना त्या नेहमी कडक असल्याची खात्री करूनच आपल्याला त्या घ्यायच्या आहेत. पुढे म्हणजे आता ह्या कैऱ्यांमध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि ह्या कैऱ्या आपल्याला साधारणतः एक ते दोन तास छानपैकी पाण्यामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. दोन तास आता कैरी आपली पाण्यामध्ये भिजून झालेली आहे. आता आपण ह्या कैऱ्या एका परातीमध्ये छानपैकी काढून घेणार आहोत. छान रगडून रगडून अशी कैरी दाखवल्याप्रमाणे आपल्याला धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा चीक व्यवस्थितपणे निघून जाईल. सगळ्या कैऱ्या छानपैकी आपण आता रगडून रगडून धुवून घेतलेल्या आहे. आता त्यातले पाणी आपण पुसून घेणार आहोत. कापडाच्या सहाय्याने स्वच्छ अशी कैरी आपल्याला पुसून घ्यायची आहे, जेणेकरून पाण्याचा अंश त्यामध्ये राहणार नाही आणि आपले लोणचे अजिबात खराब होणार नाही. सगळ्या कैऱ्या आता या ठिकाणी आपल्या पुसून रेडी झालेल्या आहेत. आता आपण सुरीच्या सहाय्याने त्याचे नाके काढून घेणार आहोत. कैऱ्या आता फोडण्यासाठी आपण दुकानामध्ये आणलेल्या आहेत. आपण बघू शकता सुडाच्या सहाय्याने आपण कैऱ्या फोडून घेत आहोत. कैऱ्या फोडताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे कैरी ही एका शॉटमध्ये आपल्याला दाखवल्याप्रमाणे फोडली गेली पाहिजे, म्हणजेच एका झटक्यामध्ये कैरी फुटली पाहिजे, म्हणजे आपल्या कैरीच्या लोणच्याला अजिबात पाणी सुटत नाही किंवा लोणचे खराब देखील होत नाही. कैऱ्या फोडून घेतल्यानंतर आता ह्या कैऱ्यांच्या ज्या फोडी आहेत त्यातल्या आपण आठवडा बाहेर काढून घेतल्या आहेत. साधारणतः अर्धा पाव यातल्या आठवडा बाहेर निघालेल्या आहेत. आता या कैऱ्यांच्या फोडी आपण स्वच्छ अशा कपड्यावर पसरवून ठेवलेल्या आहेत. सगळ्या कैरीच्या फोडी आता आपण एका मोठ्या घमेलीमध्ये घेतलेल्या आहेत. त्यावर आता आपण हळद आणि मीठ टाकून घेणार आहोत. कैरीच्या फोडींवर आता आपल्याला दोन चमचे हळद आणि साधारणतः शंभर ग्रॅम मीठ आपण यावर टाकून घेणार आहोत आणि छानपैकी हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. असे केल्यामुळे काय होते, कैरीला छानपैकी हळद आणि मिठामध्ये ती मुरते आणि छानपैकी त्याला पाणी सुटते. थोडाफार जो काही कडवटपणा असतो तो पाण्यामध्ये तो निघून जातो आणि लोणचे भरपूर टिकते आणि लोणच्याला अजिबात वाससुद्धा लागत नाही. त्यामुळे ही प्रोसेस करणे फार आवश्यक आहे. सगळे व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आता आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि हळद आणि मिठामध्ये ह्या कैऱ्या साधारणतः रात्रभर आपण ह्या मुरवासाठी ठेवणार आहोत. अगदीच आपल्याला घाई असेल तर पाच ते सहा तास आपण ह्या मुरवू शकतात आणि मग त्याचे लोणचे आपण घालू शकता. लोणच्यासाठीच्या मसाल्याचे आता प्रमाण बघून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे घेतलेले आहेत धणे. दोनशे ग्रॅम वजनी हे धणे आहेत, अख्खे धणे आहेत. त्याची आता आपण मिक्सरमध्ये छानपैकी अशी पूड तयार करून घेतलेली आहे. आपण बघू शकता किती मस्त अशी बारीक याची आपण आता पूड तयार करून घेतलेली आहे.
त्यानंतर मी घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम शोपा. आपली रोजचीच खायची ही बडीशेप घेतलेली आहे, दोनशे ग्रॅम वजनी प्रमाणात ही घेतलेली आहे. ही सुद्धा आता आपण मिक्सरमध्ये छानपैकी अशी बारीक पूड तयार करून घेतलेली आहे. आपण बघू शकता मस्त बारीक अशी आपण या ठिकाणी पूड तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर लोणच्यासाठी लागणारा महत्त्वाचा घटक म्हणजे मोहरीची डाळ. या ठिकाणी मी दीडशे ग्रॅम ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. ही सुद्धा आपण मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत आणि थोडीशी आतबाद अशी आपण अगदीच बारीक नाही परंतु आतबाद अशी बारीक तिला करून घेणार आहोत. आपण बघू शकता आता आपली मोहरीची डाळ सरबरीत अशी वाटून या ठिकाणी रेडी झालेली आहे. नेक्स्ट म्हणजे आता आपण लोणच्यांमध्ये गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. त्या गरम मसाल्यांचे प्रमाण बघून घेऊया. सर्वप्रथम मी या ठिकाणी घेतले आहे दहा ग्रॅम कपूरचिनी. या कपूरचिनीला मागे दांडी असते आणि या कपूरचिनीमुळे लोणच्याची चव खूप मस्त अशी लागते. त्यानंतर घेतलेले आहे दहा ग्रॅम लवंगा, वेलची घेतलेली आहेत दहा ते बारा, त्याच्यामधले दाणे काढून घेतलेले आहेत आपण. त्यानंतर घेतले आहेत चार तेजपत्ता. त्यानंतर घेतलेले आहेत बाजा, दोन बाजा घेतलेले आहे. बाजाला स्टार फूल असे देखील म्हटले जाते. दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्या लोणच्याचा फ्लेवर खूप छान असा येतो. सगळ्यात शेवटी घेतले आहेत काळे मिरे, दहा ग्रॅम काळे मिरे घेतलेले आहेत. सगळे मसाले आता आपण क्रमाक्रमाने मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याची अशा बारीक अशी पूड तयार करून घेणार आहोत. सगळ्या मसाल्यांची बारीक अशी पूड तयार झालेली आहे. मेथीदाण्यांच्या प्रमाणात आपण बघून घेऊया. त्यासाठी मी घेतलेले आहेत दोन चमचे अख्खे मेथीदाणे. मिठाचे प्रमाण बघून घेऊया. यासाठी मी ते घेतले आहे तीनशे ग्रॅम थोडेसे असे भाजून घेतलेले मीठ, त्यामुळे काय होते की मिठातले मॉइश्चर निघून जाते आणि आपले लोणचे अजिबात खराब होत नाही. तेलाचे प्रमाण बघून घेऊया. आज आपण इथे जेमिनी कंपनीचे फिल्टर्ड शेंगदाणा तेल घेतलेले आहे, एक लिटर घेतलेले आहे. पाच किलो कैरीचे लोणचे घालण्यासाठी आपण इथे एक लिटर शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करणार आहोत. खानदेशामध्ये लोणचं घालण्यासाठी शेंगदाणा तेलाचाच वापर केला जातो. नेक्स्ट म्हणजे आता आपल्याला लोणच्याचा मसाला तळून घ्यायचा आहे. त्यासाठी आता आपण तेल कडकडीत गरम करून घेणार आहोत. त्यासाठी एका पितळी पातेल्यामध्ये तेल संपूर्णपणे मी काढून घेतलेले आहे. त्यातले थोडे चमचाभर तेल आपल्याला त्या एका पळीमध्ये काढून घ्यायचे आहे. त्या पळीमध्ये आपण मेथ्या तळून घेणार आहोत. आता ही चमचाभर तेल जे आपण या पळीमध्ये काढून घेतलेले आहे ती पळी आता आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत. पळीतले तेलसुद्धा आता कडकडीत असे गरम झालेले आहे. त्यामध्ये आता आपण मेथ्या टाकून घेणार आहोत. दोन चमचे यामध्ये आपण मेथ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि छान ह्या खरपूस अशा आता आपण यामध्ये तळून घेणार आहोत. आपण बघू शकता आपल्या मेथ्या ज्या आहेत त्या मस्त खमंग आणि खरपूस अशा तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि या तळल्या गेलेल्या ज्या मेथ्या आहेत त्या आता आपण एका खलबत्त्यामध्ये काढून घेणार आहोत.
खलबत्त्यामध्ये काढल्यानंतर आता मस्तपैकी या मेथ्या आपण कुटून घेणार आहोत. मेथ्या या पद्धतीने कुटून घेतल्यामुळे काय होते, लोणचे अजिबात चिकट होत नाही आणि मेथ्यांची चवसुद्धा खूप लोणच्याला मस्तपैकी येते. नेक्स्ट स्टेप म्हणजे आता आपण मसाला तळून घेणार आहोत. त्यासाठी आता एक मोठी अशी परात घेतलेली आहे. त्यामध्ये आता सर्वप्रथम आपण मिठाचा लेअर पसरून घेणार आहोत. मी अगोदर मी तुम्हाला सांगितले होते, मी तीनशे ग्रॅम मीठ घेतलेले आहे आणि हे थोडेसे भाजून घेतलेले आहे, जेणेकरून काय होते की त्यातले मॉइश्चर निघून जाते आणि आपल्या मिठाला अजिबात सॉरी लोणच्याला अजिबात वास लागत नाही किंवा आपले लोणचे खराबही होत नाही. त्यामुळे या ठिकाणी हे मीठ थोडे भाजून घेतलेले आहे मी आणि आता हे मीठ आपण परातीमध्ये पसरून घेत आहोत. मिठाचा लेअर टाकून घेतल्यानंतर आपण धणेपूडचा लेअर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण शोपांचा लेअर टाकून घेणार आहोत. शोपेच्या पुडची सुद्धा आता आपण एक लेअर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता जी सरबरीत वाटलेली आपली मोहरीची डाळ होती ती सुद्धा आता आपण लेअर त्याची टाकून घेणार आहोत. झालेली आहे. त्यानंतर आता सगळ्यात शेवटी आपल्याला तयार केलेले जे आपण कुटून घेतलेले होते किंवा दळून घेतलेले जे मसाले होते, गरम मसाले, ते सुद्धा आपण याच्या मध्यभागी टाकून घेणार आहोत. त्याच्या मध्यभागी आता आपण टाकून घेणार आहोत हिंग. आता मी इथे रोजचाच वापरायचा हिंग घेतलेला आहे. पाच ग्रॅम हा हिंग घेतलेला आहे. आपल्याला जर हिंगाचे प्रमाण जास्त आवडत असेल तर आपण दहा ग्रॅम हिंग देखील घेऊ शकता. मी हा रोजचा वापरायचा घेतलेला आहे, परंतु आपल्याकडे जर खडा हिंग मिळत असेल तर आपण खडा हिंग या ठिकाणी घ्यायचा आहे. खडा हिंगामुळे आपल्या लोणच्याला चव खूप छान अशी लागते. हिंगसुद्धा आता आपण मध्यभागी टाकून घेणार आहोत. हे बघा किती मस्त आपले गोल गोल पसरलेले लेयर्स दिसत आहेत, खूपच सुरेख असे दिसत आहेत. आता एका बाजूला आपण तेल गरम करायला ठेवलेले आहेत. तेल आपल्याला अगदी कडकडीत असे गरम करून घ्यायचे आहे. तेल आपल्याला मध्यम आचेवर छानपैकी वाफा येईपर्यंत कडकडीत असे गरम करून घ्यायचे आहे. गरम झालेले आहेत आपले तेल, आपण बघून घेऊ. त्यामध्ये आता मी दोन लवंगा टाकून घेतल्या आहे. आपण बघू शकता किती मस्तपैकी लवंगा वर आलेल्या आहेत. लगेच वर आल्या याचा अर्थ असं की आपले तेल अगदी कडकडीत असे छान असे गरम झालेले आहे. आता आपण मसाल्यामध्ये तळून घेऊया. तेल कडकडीत तापल्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. एक वाफ जाऊ दिली आहे आणि लगेचच हे तेल आता आपण पळीच्या सहाय्याने आपल्या मसाल्यांवर टाकून घेत आहोत. बघा कसा चरचरण्याचा आवाज येत आहे आणि मस्तपैकी आपले मसाले छान तळले जात आहे. आपण बघू शकता मसाले अगदी व्यवस्थित तळले गेल्यामुळे काय होते की लोणचे खूप छान राहते, अजिबात खराब होत नाही किंवा मसाला वरती तरंगत सुद्धा नाही. त्यामुळे मसाले अगदी व्यवस्थित तळले जाणे फार आवश्यक आहे. पळीच्या सहाय्याने सगळ्या बाजूला आपल्याला तेल टाकत जायचे आहे व्यवस्थितपणे, जेणेकरून आपले मसाले व्यवस्थितपणे तळले जातील. आपण बघू शकता मसाले व्यवस्थित तळले जात आहे. एका बाजूने आपण लसणाने सुद्धा हे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे हे व्यवस्थितपणे एकसारखे तळले जातात. हलवत जायचे आहे, व्यवस्थित तळत जायचं आहे. त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी तिखट टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे बेडगी मिरची तिखट टाकलेले होते, दोन चमचे हळद टाकून घेत आहोत. तिखटाचे प्रमाण आपण आवडीप्रमाणे आपण कमी अधिक करू शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण मेथ्या ज्या कुटून घेतल्या त्या टाकून घेणार आहोत आणि सगळे अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून जायचे आहे. उरलेले तेलसुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. आपण बघू शकता आपल्या लोणच्याचा रंग किती मस्त आलेला आहे.
यानंतर पुढे म्हणजे आपण सुहाना पिकल मसाला आणलेला आहे. प्रवीणचा हा मसाला असतो, तो पाच किलोसाठी आपण एक पुडी आणलेला आहे, तो आता आपण यामध्ये टाकून घेऊ. त्यामुळे काय होते की लोणच्याची चव आणि रंग दोघंही खूप छान येते आणि आपले लोणचे मिळून येते. कैरीचा सार किंवा रस्सा आणि पोळी अशा वेगवेगळ्या पडत नाही, मिळून लोणचे येते. त्यामुळे हे ही आपण या ठिकाणी वापरलेली आहे सुहानाची पिकलची पुडी. आपल्याकडे जरी केपरे असेल, बेडेकर असेल, ती वापरली देखील चालू शकते. गुळाचे प्रमाण बघून घेऊ. या ठिकाणी मी अडीच किलो गूळ घेतलेला आहे पाच किलो लोणच्यासाठी, कारण की मी या ठिकाणी गावरानी कैरीचा वापर केलेला आहे, त्यामुळे एका किलोला अर्धा किलो या प्रमाणाने मी गूळ घेतलेला आहे. आता हा सगळा मसाला जो आहे यामध्ये आता आपल्याला हा गूळ बारीक चिरलेला जो अडीच किलो गूळ आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. गुळाचे जे प्रमाण आहे ते आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी किंवा अधिक करू शकता किंवा आपल्या कैरीच्या आंबटपणानुसार देखील आपण याला कमी अधिक करू शकता. नंतर सुद्धा आपण यामध्ये ॲड करू शकता. आता सध्या मी इथे अडीच किलो गूळ म्हणजे एका किलोसाठी पाचशे ग्राम ह्या प्रमाणाने अडीच किलो गूळ या ठिकाणी मी घेतलेला आहे. सगळं आपण व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहोत आणि हा मसाला संपूर्णपणे थंड करून घेणार आहोत. गूळ आणि मसाल्याचे मिश्रण आता एकजीव झालेले आहे. हे रूम टेम्परेचरला आता आपण थंड करून घेणार आहोत. यानंतर दुसऱ्या दिवशी आता ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या हळद आणि मिठामध्ये ज्या आपण लावून घेतल्या होत्या त्या कैऱ्यांना मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे. ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या आपण आता बाहेर काढून घ्यायच्या आहे आणि उरलेलं जे पाणी आहे त्याचं ते थोडं कडवटसर असतं, त्यामुळे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने सगळ्या कैऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या एका परातीमध्ये. कैऱ्या आपण काढून घेतलेल्या आहे आणि जे पाणी आपल्याला दिसत आहे खाली ते आता आपण फेकून देणार आहोत आणि ह्या कैऱ्यांचा लोणचं घालण्यासाठी वापर करून घेणार आहोत. या पद्धतीने व्यवस्थितपणे पिळत पिळत ह्या कैऱ्या काढून घ्यायच्या आहे. मसाला संपूर्णपणे आता थंड झालेला आहे. या मसाल्यामध्ये आता आपण ह्या कैरीच्या फोडी टाकून घेऊया. आपण बघू शकता कैरीच्या फोडी थोड्या थोड्या करून आपल्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि या पद्धतीने त्याला सगळ्याच दुरून मसाला घोळत जायचा आहे, त्याला मसाला चोळत जायचा आहे, लावत जायचा आहे आणि त्या एका दुसऱ्या मोठ्या कढईमध्ये पुन्हा टाकून घ्यायच्या आहे. एका मोठ्या घमेल्यामध्ये म्हणा किंवा मोठ्या पातेल्यामध्ये त्या आपण टाकत जायचे आहे. या पद्धतीने हे लोणचं आपण घालत आहोत. ही अगदी अस्सल खानदेशी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करून बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्या कैऱ्या एका घमेलीमध्ये टाकून घ्यायच्या आहे. संपूर्ण कैऱ्यांना मसाला आपण लावून लावून एका मोठ्या घमेलीमध्ये आता हे आपण टाकून घेतलेलं आहे. त्याला आता आपण फडकं बांधून घेणार आहोत. छानपैकी पातळ अशी ओढणी किंवा पातळ असं एक सुती कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला आपण दोरी बांधून घ्यायची आहे. हळूहळू हा गूळ आणि मसाला व्यवस्थितपणे मुरत जातात, गूळ विरघळत जातो आणि त्याचे पाणी तयार होत जाते. आता आपण कुठला एक सुती जी दोरी असते ती त्याला बांधून घेणार आहोत. व्यवस्थितपणे बांधून घ्यायची आहे. कपड्यामध्ये बिलकुल पण ह्याला गळू द्यायचा नाही आहे, टाईट असा बांधायचा आहे आणि रोज ह्या लोणच्याला साधारणतः तीन ते चार दिवस रोज याला काढून एकदा तरी दिवसातून हलवून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले लोणचे अगदी खालून वरपर्यंत मिक्स होते आणि लोणचे खूप छान असे मुरते, गुळाचे पाणी होते आणि लोणचे छानपैकी मुरत जाते.
दोन दिवस मी हे लोणचं दिवसातून एकदा रोज हलवलेलं आहे. तिसरा दिवस आहे, तुम्हाला आता हे लोणचं उघडून दाखवते. आपण बघू शकता किती मस्त लाल चुटूक असं रसरशीत पाच किलोचं मस्त चटकदार असं खानदेशी पद्धतीचं गोड लोणचं या ठिकाणी आपलं रेडी झालेलं आहे. आपण बघू शकता खारही याला म्हणजे रस्साही याला भरपूर असा आलेला आहे. मस्त हे लोणचं अगदी छान असं तयार झालेलं आहे. आपल्याला जर हे लोणचं वर्षभर स्टोअर करायचं असेल तर काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीला पहिले हिंगाची धुनी द्या आणि नंतर त्यामध्ये हे लोणचं आपण भरून घ्यायचं आहे आणि एखाद्या कोरड्या हवेशीर जागी आपल्याला याला स्टोअर करायचं आहे. त्यामुळे हे लोणचं अगदी वर्षभर तसंच छान मस्त असं राहतं. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. रेसिपी वापरून जर आपण खानदेशी पद्धतीचे लोणचं तयार केलं असेल, तुम्हाला ते लोणचं कसं वाटलं ते देखील मला नक्की कळवा. माझ्या चॅनल खमंग खानदेशीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशाच छान छान आणि मस्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया खमंग खानदेशीच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद.